जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा, माझान राहतो मी हरवून हा किनारा, माझान राहतो मी हरवून हा किनारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा. आभाळ भाळ होते होती बटाही पक्षी, ओढून जीव घेते पदरावरील नक्षी. लाटास अंतरीच्या नाही मुळी निवारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वार, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वार. डोळे मिटून घेतो छळ हा तरी चुकेना, ही वेल चांदण्याची ओठावरी झुकेना. देशील का कधी तू थोडा तरी इशारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वारा. नशिबास हा फुलांचा का सांग वास येतो, हसून पाहिल्याचा नुसताच भास होतो. केव्हा तुझ्या खुशीचा उगवेल सांगतारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वारा. जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वारा. माझान राहतो मी हरवून हा किनारा. जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजूर वारा, उधळी मुजूर वारा, उधळी मुजूर वारा.